जंगलामधील वन्य प्राण्यांचा जगण्यासाठी प्रत्येक क्षणाला संघर्ष सुरू असतो. Pench च्या जंगलामधील एका बिबट्याची वाघाच्या हल्ल्यातून वाचवण्यासाठीची धडपड ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेली आहे.
टाइम ही नहीं देगा ना वो।
या हल्ल्यातून वाचण्यासाठी त्याची ही धडपड सुरू होती आणि तो कॅमेऱ्यामध्ये टिपला गेलाय. Pench च्या तुरिया गेट जवळचा हा व्हिडिओ आहे. झाडावर बसलेल्या बिबट्यावर लक्ष्मी नावाची वाघीण हल्ल्याच्या प्रयत्नात असल्याचं यात दिसतंय. या वाघिणीपासून वाचण्यासाठी हा बिबट्या एका झाडावरून खालती जमिनीवर उडी मारतो आणि धावत जीवाच्या आकांतानं दुसऱ्या झाडावर चढत असल्याचं दिसतंय.
फोटो के लिए बहुत जबरदस्त लेपर्ड। फोटो टाइम ही नहीं देगा ना वो। फोटो के लिए बहुत जबरदस्त लेपर्ड। फोटो टाइम ही नहीं देगा ना वो।
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर काणे. अमर, मानवी जीवनामध्ये संघर्ष असतो तसाच या वन्य प्राण्यांच्या जीवनामध्ये सुद्धा संघर्ष असतो असं या व्हिडिओतून दिसतंय.
फोटो के लिए बहुत जबरदस्त लेपर्ड।
अगदी बरोबर आहे. खरं तर Pench तुरिया गेटचा हा व्हिडिओ आहे. एक बिबट लक्ष्मी म्हणून वाघीण आहे तुरिया गेट जवळ, तिच्या टेरिटरीमध्ये आला होता. लक्ष्मी वाघिणीचे दोन बछडे आधीच जंगलामध्ये मृत्यू पावलेले आहेत. तिसऱ्या बछड्याचा वावर असल्याचं बोललं जात आहे आणि त्या टेरिटरीमध्ये तो बिबट आल्यानंतर लक्ष्मी वाघीण ने त्या बिबटवर हल्ला केला. तो एका झाडावर चढलेला होता, तिथून त्यांनी उडी मारली त्या बिबटने आणि तो धावत साधारणतः 40-50 मीटर धावत पुढे गेला आणि दुसऱ्या झाडावर थेट वरच्या फांदीपर्यंत चढला. एवढं तर लक्ष्मी वाघीण तिथेच थांबली नाही, त्याचा पाठलाग करत गेली आणि किंबहुना झाडावर अर्धापर्यंत चढली. अतिशय थरारक हा संपूर्ण असा व्हिडिओ आहे. कालच्या सफारीला गेलेल्या काही पर्यटकांनी तो चित्रित केलेला आहे आणि असे थरारक दृश्य संपूर्ण हे चित्रित झाले आहे. खरं तर जंगलामध्ये प्रत्येक क्षण जो असतो वन्य प्राण्याकरता संघर्षाकरता असतो, जगण्याचा एक संघर्ष असतो. मग तो किती मोठा प्राणी असतो, किती ताकदवर असो, पण जगण्याचा एक वेगळा संघर्ष असतो. आपल्या पिल्लांचा, बछड्यांचा कसा बचाव करावा इतर वन्य प्राण्यांपासून याच्यासाठी पण एक संघर्ष असतो आणि स्वतःच्या जगण्याचा पण एक संघर्ष असतो. आणि त्याचंच हे बोलकं चित्र, हे थरारक दृश्य हे Pench तुरिया गेट जवळ काल दिसून आलंय.
अगदी धन्यवाद अमर दिलेल्या या माहितीसाठी. आपण हा व्हिडिओ पाहतोय, एक्सक्लुझिव्ह दृश्य झी 24 तासवर आपण पाहतोय. Pench प्रकल्पातील हा व्हिडिओ आहे आणि तो आता समोर आलेला आहे.
फोटो के लिए बहुत जबरदस्त लेपर्ड। फोटो टाइम ही नहीं देगा ना वो।
Zee 24.